आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना.
नमस्कार. नवरात्रीचा आजचा सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी दुर्गा मातेचं कांती रूपामध्ये आज पूजा केली जाते. कात्यायनी देवीला लाल रंग खूप पसंत आहे. लाल रंग हे सौभाग्याचं रंग मानलं जातं आणि सुख समृद्धीचा रंग मानलं जातं, म्हणून आज आम्ही सगळे लाल कलरमध्ये तयार आहोत. धन्यवाद.
हे धिन तड़ाक धिन तड़ाक, आजा उड़ के सराट, पैरों से बेड़ी जरा खोल, नगाड़ संग ढोल बाजे, ढोल बाजे, धाय धाय धम धम धाय, नगाड़ संग ढोल बाजे, ढोल बाजे, धाय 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 धम धाय. हे धिन तड़ाक धिन तड़ाक, आजा उड़ के सराट, पैरों से बेड़ी जरा खोल, नगाड़ संग ढोल बाजे, ढोल बाजे, धाय धाय धम धम धाय.
હો આવી ગઈ રાત અને ભૂલો બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. હો આવી ગઈ રાત અને ભૂલો બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां. છોગાળા તારા, છબીલા તારા, રંગીલા તારા રંગ વેર જુએ તારી વાટ રે. છોગાળા તારા, ઓરે છબીલા તારા, ઓરે રંગીલા તારા રંગ વેર જુએ તારી.
बात रे.
रिश्तों के भी रूप बदलते हैं, नए नए सांचे में ढलते हैं। एक पीढ़ी आती है, एक पीढ़ी जाती है, बनती कहानी नई, क्योंकि सास भी कभी बहू थी, हाँ सास भी कभी बहू थी, क्योंकि सास भी कभी बहू थी, हाँ सास भी कभी बहू थी। खेलने वाले बैठ के देखेंगे, नए खिलाड़ी खेल ये खेलेंगे। रिश्तों का रंग बदला, नातों का ढंग बदला, आईना अब भी वही, क्योंकि सास भी कभी बहू थी, क्योंकि सास भी कभी बहू थी, हाँ सास भी कभी बहू थी। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
ॐ श्री महालक्ष्मी देवे नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम जय देवी जय देवी. त्रिभुवनी भागा नाही, चारी शमले परतू न बोले काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
नमस्कार. आजचा नवरात्रीचा सहावा दिवस आहे. आजचा रंग आहे लाल. लाल रंगाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात कुंकू लावूनच होते. हिंदू धर्मात तर कुंकवाला सौभाग्याचं लेणं म्हणून खूप महत्त्वाचं मानलं जातं.
हो, पण हे कुंकू लावण्यामागे पण एक शास्त्रीय कारण आहे. कारण कुंकूमध्ये पारा असतो आणि हा पारा आपल्या कपाळावर लावल्यामुळे आपल्या कपाळावरील स्नायूंचा ताण कमी होतो व डोकं शांत राहतं. तसंच हे कुंकू लावताना भ्रूमध्य केंद्र व आज्ञाचक्र ह्यांच्यावर दाब दिला जातो. त्याच्यामुळे ॲक्युप्रेशरमुळे आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो आणि आपला चेहरा उजळ होतो.
हो, स्त्रियांच्या आजारासाठी लाल रंग जास्वंदीचं फूल फार उपयुक्त आहे.
हो, आणि त्याचप्रमाणे हे जास्वंदीचं फूल केसांच्या वाढीसाठीही खूप उपयुक्त आहे. शिवाय पूर्वीच्या काळी आजीच्या बटव्यात रक्तचंदन असायचं पहा, आणि हे रक्तचंदनाचा उपयोग सुजेवर किंवा मुक्या मारावर त्याचा लेप लावल्याने हे खूप उपयोगी होत असे. शिवाय रक्तदान हेही खूप श्रेष्ठ दान आहे, नाही का?
हो, रक्तदान जरी हे श्रेष्ठ दान असलं तरी आता जे भीषण वासनाकांड जे चाललं आहे त्यावर स्त्रियांच्या अमानुष अत्याचारापायी रक्ताचे किती पाट वाहत आहेत, माणुसकी तर विसरतच चालले आहेत लोक. म्हणून आम्ही स्त्रियांनीच आता नुसतं देवीची आराधना करून चालणार नाही, तर महिषासूरमर्दिनीचं कडक रूप धारण केलं पाहिजे.
या रक्ताम्बुजवासिनी विलासिनी चण्डांशु तेजस्विनी, या रक्तारुधिराम्बरा हरिसखी, या श्रीमनोल्लादिनी, या रत्नाकरमन्थनात् प्रकटिता.
मेरी चाहते तुम।
फिजा में बहेगी, जिंदा रहेगी होके फना.
शोर है अंधेर में जो ढेर मुर्दा पेड़ों का, सुलग गया झुलस गया लो ज्वाला ज्वाला आग है। काठ ही के ढेर में वो फेर जीव जन्म का लो जल गया धुआं हुआ लो स्वाहा स्वाहा राख है। डमरुओं को डमडमाता क्रोध नाचे क्रुद्ध क्रुद्ध, डमरुओं को डमडमाता क्रोध नाचे क्रुद्ध क्रुद्ध। मस्तकों में माया माया चटचटकती खटखटकती भटभटकती नाचती छातियों में त्राही त्राही अंतरिक्ष सब समय के डमरुओं को डमडमाता।
माँ बाप ने भी कर दिया पराया हमें, इस समाज ने भी ना अपनाया हमें. चौराहे पे ताली मारते फिरते हैं हम, कुछ लोगों ने हवस का शिकार बनाया हमें, लेकिन कोई समझ ना पाया हमें. या रब आखिर तूने क्यों बनाया हमें.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ. नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लड लाजरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली.
ओ चांद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं.
तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी. आज की रात जो मांगे कोई वो पा जाए रे.
घर आजा परदेसी तेरा देस बुलाए रे. घर आजा परदेसी तेरा देस बुलाए रे.
नवरात्रामध्ये 9 दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. हे कधी आणि कसं करावं? तर मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असल्यानं शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानं करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक, त्याचबरोबर देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिलं गेलंय. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध काही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते यासारख्या देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्र नामस्मरण करणं.
सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनामाणिक्यमौळीस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीं पीनवक्षोरुहा पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषङ्करक्तोत्पलं बिभ्रती सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिका. ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
विठ्ठल विठ्ठल.
धनी, पाणी घरातलं संपलंय. मी विहिरीवर पाणी आणायला जातीये. बाळाला काही इथे ठेवते, लक्ष ठेवा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
धनी, पाण्याला जातीये, बाळाकडे लक्ष ठेवा.
विठ्ठल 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 विठ्ठल
धनी धनी, हे काय झालं? बाळाला तुडवताय. तुमचा विठ्ठल कुठे आहे? धनी, हे काय झालं? बाळाला माझ्या मारलं तुम्ही. धनी धनी, बाळाला मारलं माझ्या तुम्ही.
माझ्यावर विश्वास ठेव. हे काय झालं, कधी घडलं याची मला काही कल्पना नाही. माझ्या पायाखाली कोण आहे याची मला जाणीव सुद्धा झाली नाही. मी स्वतःच्या लेकराचा जीव घेईल का? करू नकोस.
उठ पोरा, तुझी भक्ती, श्रद्धा, तुझा अढळ विश्वास पाहून आम्ही प्रसन्न झालो. घरादारावर संकटाचा आभाळ कोसळलं असतानाही तुझ्या भक्तीचा आणि विश्वासाचा चिरा ढळला नाही. माते, तुझंही भाग्य थोर. आपल्या एकुलत्या एक पुत्रासाठी तू भगवंताशी संघर्ष केलास. मग तुमचं दुःख मला कसं पाहावेल बरे? तुमच्या भक्तीचं महात्म्य जगाचे नियमही बदलते.
विठ्ठल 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 विठ्ठल.